माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, मानवी जीवन हे विविध प्रकारच्या विचारांनी, आचरणाने भरलेलं आहे. मानवी जीवनात काही माणसं अशा प्रकारे वागतात की ते माणसाचं जीवन जगणं सुखकर करतात. मात्र काही लोक जीवनामध्ये अशा प्रकारचं वागतात की ज्यामुळे ते इतरांच्या जीवनात सातत्यानं संघर्ष, दुःख, वेदना निर्माण करतात. माणसाचं असं हे जगणं माणसाला अस्वस्थ करून जातं. म्हणून अशा प्रकारच्या मानवी प्रवृत्तीवर मी एक कविता लिहिलेली आहे. तेव्हा आपणास जर ही कविता आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या कवितेला सुरुवात करूया. माणूस येथेच चुकतो, ना काही घेऊन येतो ना काही घेऊन जातो, ना काही घेऊन येतो ना काही घेऊन जातो, तरीही स्वार्थात बेधुंद होतो, तरीही स्वार्थात बेधुंद होतो. माणूस येथेच चुकतो, माणूस येथेच चुकतो. वेळ पडली तर एक, वेळ गेली तर एक, वेळ पडली तर एक, वेळ गेली तर एक, सरड्यासारखे रंग बदलतो. माणूस येथेच चुकतो, माणूस येथेच चुकतो. स्वार्थासाठी इतरांना फसवतो, स्वार्थासाठी इतरांना फसवतो, गरज नसताना विष कालवतो, स्वतःसाठी वाटेल ते करतो. माणूस येथेच चुकतो, माणूस येथेच चुकतो. जात, धर्म, प्रांत, भाषा, जात, धर्म, प्रांत, भाषा, नको नको तेथे गुरफटतो, मानवता सोडून नको तिकडे भरकटतो. माणूस येथेच चुकतो, माणूस येथेच चुकतो. भूतकाळ बदलता येत नाही, भूतकाळ बदलता येत नाही, भविष्यकाळ खेचून आणता येत नाही, तरीही झुरत बसतो, वर्तमान खराब करतो. माणूस येथेच चुकतो, माणूस येथेच चुकतो. धन्यवाद.